आरोही कॉलेजला जात होती आणि बसची वाट बघत होती. तोच कसला तरी आवाज झाला म्हणून आरोही त्या दिशेने पळत गेली. खूप गर्दी झाली होती तिथे. सगळे पाहायचं काम करत होते, पण मदत कोणीच करत नाही. आरोही माणसांना बाजूला करत पुढे आली आणि तिने बघितले तर ऑटो रिक्षासमोर एक म्हातारी आजी पडलेली होती. आजीला थोडंफार खरचटलं होतं. रिक्षाचा ड्रायव्हर आजीला ओरडत होता, ए म्हातारे, मरायला माझीच रिक्षा भेटली का तुला? त्याचं बोलणं ऐकून आरोहीला त्याचा राग आला आणि ती ड्रायव्हरसमोर उभी राहिली आणि त्याला बोलू लागली, आजी समोर आल्या तर तुम्हाला दिसलं नाही का? त्यांना का धडक दिली? त्यामुळे पडल्या ना त्या खाली, आणि त्यांना मदत करायची सोडून वरून त्यांनाच काय ओरडताय तुम्ही? आणि ती आजीजवळ जाते आणि आजीला उठायला मदत करते. रिक्षाच्या आत एक 25-26 वर्षाची व्यक्ती बसलेली असते. ती उठून बाहेर येते आणि आरोहीला म्हणते, अहो चूक दोघांची आहे, तुम्ही का एवढं ओरडताय? ती व्यक्ती ड्रायव्हरला म्हणते, ए बाबा चल लवकर, मला आधीच उशीर झाला आहे आणि त्यात या मुलीने अजून उशीर केलाय. ओ ड्रायव्हर, कुठे निघाला? आजीच्या उपचारासाठी पैसे कोण देणार? तसं ड्रायव्हर रागाने तिच्याकडे बघू लागला. तोच ती व्यक्ती आरोहीसमोर येते आणि तिच्या हातात पैसे देऊन निघून जाते. आरोहीने दुसरी रिक्षा थांबवली आणि आजीला घेऊन ती एका हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. एका सिस्टरला सांगते, आजीचा ॲक्सिडेंट झाला आहे, प्लीज डॉक्टर कुठे आहे, मी त्यांना घेऊन जाते. अहो मॅडम, आता लंच ब्रेक झाला आहे, तुम्ही थोडा वेळ थांबा, डॉक्टर येतीलच थोड्या वेळात. आरोहीची बडबड चालू असते, इथे आजीला एवढं लागलं आहे पण एवढ्या हॉस्पिटलमध्ये कोणीच डॉक्टर नाही आहे. ओ मॅडम हळू बोला, इथे दुसरे पेशंट पण आहेत. बाहेर काय गोंधळ चालू आहे हे बघण्यासाठी एक 28 वर्षाचे डॉक्टर बाहेर येतात. ते सिस्टरला विचारतात, सिस्टर काय गोंधळ चालू आहे? सिस्टर डॉक्टरांना म्हणते, सर या मॅम ऐकतच नाही आहे, हळू बोला सांगते तर जोरात बोलताय. बरं त्यांना पाठवा तिकडे, मी बघतो काय झालं आहे ते. सिस्टर आरोहीकडे रागाने बघत म्हणते, ओ मॅडम त्या आजीला घेऊन तिकडे जा. आरोही पण तिच्याकडे रागाने बघत आजीला घेऊन जाते. डॉक्टर आजीला चेक करतात. आजी थोडं खरचटलं आहे तुम्हाला, मी काही औषध लिहून देतो, ते घ्या, तुम्हाला बरं वाटेल. आणि आजी तुमच्या नातीला सांगा हॉस्पिटलमध्ये एवढ्या मोठ्या आवाजात बोलत नाही, इतर पण पेशंट असतात. आजी डॉक्टरला म्हणतात, ही माझी नात नाही, मला नाही माहिती कोण आहे, मला लागलं म्हणून तिने माझी मदत केली आणि इथे घेऊन आली. कोणीच डॉक्टर लक्ष देत नसल्यामुळे ती ओरडत होती. आरोही एकदा आजीकडे आणि एकदा डॉक्टरकडे रागाने बघते आणि आजीला सोडून निघून जाते. अनिकेत त्याच्या केबिनमध्ये बसून फाईल चेक करत होता. तोच त्याचा लहानपणीचा मित्र चेतन येतो. अनिकेत खूप मोठा सर्जन होता आणि चेतनचं MBA झालं होतं. अनिकेत जेव्हा बघावं तेव्हा तू बिझी असतोस, थोडा वेळ काढत जा मित्रांसाठी पण. चेतनला बघून अनिकेतला खूप आनंद होतो. चल तू आला आहेस तर जेवण करून घेऊ. काय तू अजून जेवला नाहीयेस? अनिकेत, अरे जेवणार होतो पण पेशंटमुळे उशीर झाला. त्या पेशंटसोबत एक मुलगी होती, खूप ओरडत होती, ऐकतच नव्हती. बरं ते जाऊ दे, आज तू इकडे कसा आलास? चेतन, काही नाही रे, इकडे एका कामासाठी आलो होतो, म्हटलं तुला भेटून येऊ, मग काय आलो तुला भेटायला. अनिकेत, छान केलंस इथे आलास, एवढ्या दिवसानंतर तुला भेटून मला पण बरं वाटत आहे. चेतन, अनिकेत मी काय म्हणतो, आपण मस्त फिरून येऊ ना, कधीच कुठे गेलोच नाहीये. अनिकेत, अरे आयडिया तर खूप चांगली आहे, पण हॉस्पिटलमधून अजिबात वेळ मिळत नाही रे. चेतन, तू काहीतरी करून कर मॅनेज, होईल बरोबर. आणि तुझ्या गर्लफ्रेंडला पण तयार कर. तोच अनिकेतच्या केबिनचा दरवाजा ओपन करून एक मुलगी आत येते आणि चेतनला म्हणते, तुम्ही माझ्याविषयी बोलत आहे का? चेतन तिच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, हो मोहतरमा, आम्ही तुमच्याविषयीच बोलत आहोत. चेतनचं बोलणं ऐकून तिघेही हसतात. चला जेवण करून घेऊ. तिघेही गप्पा मारत जेवण करतात. इकडे आरोहीला कॉलेजला यायला बराच उशीर झाला होता. वाट बघून आरोहीची मैत्रीण वैतागली होती. थोड्या वेळात आरोही येते. मिताली तिला ओरडत असते, हे काय आरोही, एवढा उशीर कसा झाला, काय झालं तुला? आरोही तिला सगळं सांगते आजीच्या ॲक्सिडेंटबद्दल. आरोहीने आजीला मदत केली हे ऐकून मितालीचा राग पळून जातो. ती आनंदाने आरोहीला मिठी मारते. त्या दोघी बोलत असतात की तिथे त्यांचा मित्र येतो, निखिल आणि पूरब यांची खूप गट्टी जमली होती. इकडे अनिकेत आणि रोहिणी पण एकमेकांच्या खूप जवळ असल्यामुळे पुढे जाऊन लग्न करायचा विचार करतात. पण अनिकेतला कुठे माहिती होतं त्याचं लग्न रोहिणीसोबत नाही तर दुसऱ्या कुणाशी तरी होणार आहे. असेच दिवस जात होते. अनिकेत हॉस्पिटलमध्ये बिझी होता तर आरोही कॉलेजमध्ये. आज रोहिणीचा बर्थडे होता. अनिकेत तिला सरप्राईज म्हणून बाहेर घेऊन जातो. ते दोघं एका कॅफेमध्ये येतात. रोहिणी अनिकेतला म्हणते, अनी मी फ्रेश होऊन येतेच. आणि वॉशरूममध्ये जातच असते की निखिलचा तिला धक्का लागतो आणि त्याच्या हातातली कॉफी तिच्या अंगावर पडते. निखिल तिला सॉरी म्हणतो, पण रोहिणी त्याच्यावर जोरात ओरडते. आरोहीचं लक्ष निखिलकडे जातं आणि ती उठून तिथे येते आणि त्याला विचारते, निखिल काय झालं? निखिल तिला म्हणतो, अगं चुकून धक्का लागला आणि यांच्या अंगावर कॉफी पडली, त्यामुळे त्या मला ओरडत आहे. आरोही पण तिच्यासोबत मोठ्या आवाजात बोलायला लागते. दोघांपैकी कोणीच थांबायला तयार नसतं. तोच तिथे अनिकेत येतो. आरोहीकडे बघून त्याला राग येतो आणि तो आरोहीला म्हणतो, तू नेहमी अशीच ओरडत असते का? तुला हळू बोलता येत नाही का? ओ मिस्टर, तुम्ही हिला बोलायचं सोडून मलाच काय हळू बोलायला सांगताय? हिला पण सांगा ना हळू बोलायला. त्या दिवशी पण हॉस्पिटलमध्ये कारण नसताना ओरडत होतीस. जाऊ दे, तुमच्या लोकांशी बोलणं म्हणजे. अनिकेत तिच्यासमोर उभं राहून तिला म्हणतो, म्हणजे काय म्हणजे? आरोही आणि अनिकेतचे भांडण चालू असते. कॅफेमधील काही लोक मध्ये येऊन ते सोडवतात. अनिकेत तिच्याकडे रागाने पाहत बोलतो, ज्या माणसाशी तुझं लग्न होईल तो बिचारा फारच पस्तावेल की कुठून या भांडखोर मुलीशी लग्न करून माझं आयुष्य बर्बाद केलं. आरोही त्याला म्हणते, अरे मला काय म्हणतोस, तुझं लग्न ज्या मुलीशी होईल ती तर तुला बघून पळून जाईल, तुझ्यासारख्या राक्षसाला बघून.
तिचे मित्र तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात आणि इकडे रोहिणी अनिकेतला शांत करत असते. अनिकेत स्वतःला सावरून रोहिणीला घेऊन वेगळ्या ठिकाणी जातो. तिथे चेतनने आधीच सगळं रेडी केलेलं असतं. तिथे जाऊन रोहिणीचा बर्थडे सेलिब्रेट करतात आणि घरी येतात. असेच दिवस जात असतात. अचानक आरोहीचं लग्न ठरतं. आरोही थोडी नाराज असते, पण घरच्यांच्या शब्दाबाहेर ती जाणार नव्हती. पण तिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याला पाहिले पण नव्हते. लग्न घाईगडबडीत ठरल्यामुळे कुणालाच सांगितले नव्हते. आरोहीच्या घरची 5-6 लोकं आणि मुलाच्या घरातली 7 ते 10 व्यक्ती अशा मोजक्या लोकांमध्ये त्यांचं लग्न असतं. आरोहीने मस्त गोल्डन कलरची साडी घातली होती. कपाळी छोटीशी टिकली, केसांची मस्त हेअरस्टाईल केली होती. हातात मस्त चुडा, छान असा मेकअप केलेला असतो. तिने खूप सुंदर दिसत असते ती. तोच तिची मावशी कुणाला तरी घेऊन तिच्याजवळ येते. ती व्यक्ती आरोहीजवळ येते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, खूप सुंदर दिसते, कुणाची नजर नको लागो. आणि तिला काजळाचा टीका लावते आणि तिच्या कपाळावर पप्पी घेते. आरोहीला तिच्या आईची आठवण येते आणि तिच्या डोळ्यात पाणी येते. पण आरोही स्वतःला सावरते आणि मावशीकडे बघते. मावशी तिला सांगतात, या तुझ्या सासू आई आहेत, संगीता महाजन. त्या आरोहीला प्रेमाने विचारतात, बाळा काळजी करू नकोस, मी आहे ना. त्यांचं बोलणं ऐकून आरोहीला बरं वाटतं, कारण तिची आई आरोही लहान असतानाच गेली होती आणि आज तिच्या सासूच्या मनमोकळे स्वभावामुळे तिला खूप हलकं हलकं वाटत होतं. पण मनात विचार येत होते, माझा होणारा नवरा कसा असेल, मला आवडेल ना, असे एक ना एक प्रश्न तिला येत असतात. थोड्या वेळाने ती स्टेजजवळ गेली. मध्ये अंतरपाट असल्यामुळे तिला तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा काही दिसत नाही. काही वेळाने गुरुजीचे मंत्र पूर्ण होतात आणि ते सावधान म्हणतात तसं अंतरपाट खाली होतो आणि ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याला गळ्यात हार टाकणार की ती शॉक होते. समोरच्या व्यक्तीला बघून तिच्या पायाखालची जमीन सरकते. समोरील व्यक्ती पण डोळे मोठे करून आरोहीकडे पाहत असते. त्याला पण 420 व्होल्टचा शॉक लागला असतो. मावशीने आवाज दिला तसं दोघांनी एकमेकांना हार घातला. लग्नाचे सगळे विधी पार पडलेत. सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन विदाई करण्यात आली आणि त्यांची गाडी निघाली अनिकेतच्या बंगल्यावर. थोड्या वेळात तिथे पोहोचले. तिचं औक्षण करून गृहप्रवेश झाला. अनिकेतच्या आई तिला फ्रेश होण्यासाठी अनिकेतच्या रूममध्ये घेऊन गेल्या. आरोही फ्रेश होऊन गॅलरीमध्ये जाऊन चेअरवर बसली आणि विचार करू लागली, या सनकी डॉक्टरने माझ्यासोबत लग्न का केले? माझा तर नाईलाज होता आणि आमचं दोघांचं लग्नाच्या आधीच किती मोठं भांडण झालं आहे आणि आता त्याच्यासोबत पूर्ण आयुष्य कसं काढणार आहेस आरोही? आणि तिच्या डोक्यात ती स्वतःच टपली मारते. ती विचार करत करत रूममध्ये येते आणि मस्त आळस देऊन बेडवर पडते. पूर्ण दिवस दमली होती म्हणून पडल्या पडल्या तिला झोप लागते. इकडे अनिकेतला टेन्शन आलेलं असतं. तोच त्याची आई त्याला आवाज देते, अनु बाळा जा फ्रेश होऊन ये आणि थोड्या वेळाने आरोहीला पण खाली घेऊन ये.
तो टेन्शनमध्ये रूममध्ये जातो. रूममध्ये आल्यावर बघतो तर ती बेडवर आरामात झोपलेली असते. तो तिलाच पाहत असतो आणि त्याच्या मनात विचार येऊन जातो, किती सुंदर दिसते ही. पण त्याचे विचार झटकून तो फ्रेश होण्यासाठी जातो. अनिकेत फ्रेश होऊन त्याचं आवरतो आणि आरोहीला आवाज देतो. त्याला आरोहीला अजिबात उठवायचं नसतं, पण आईने सांगितले होते म्हणून तो तिला आवाज देत असतो. त्याच्या आवाजाने ती उठते आणि त्याच्याकडे रागात बघते आणि म्हणते, काय झालं, का उठवलं मला? अनिकेत पण तिच्याकडे रागाने बघत म्हणतो, आईने सांगितलं होतं म्हणून उठवलं, नाहीतर मला तुझ्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये. आईचं नाव ऐकताच आरोही पळतच रूममध्ये जाते आणि फ्रेश होत असते. अनिकेत खाली निघून जातो. ती पण फ्रेश होऊन खाली येते. खाली आल्यावर अनिकेतच्या आईला म्हणते, मावशी सॉरी, मला झोप लागली होती. अनिकेतची आई हसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, अगं ठीक आहे, अशी घाबरू नकोस आणि मला मावशी नको, आई म्हण. त्यांचं बोलणं ऐकून आरोहीला आनंद होतो आणि ती आई म्हणून त्यांना मिठी मारते. अनिकेत सासू सुनेचं बोलणं ऐकत असतो आणि मनात विचार करतो, या महामायेला एवढं शांततेत पण बोलता येतं, आणि हसतो. अनिकेतला तसं हसताना बघून त्याची मामी त्याच्याजवळ जाऊन म्हणते, अनिकेत, आरोही तुझीच आहे. रूममध्ये गेल्यावर तिच्याकडे पहा. आता आरामात जेवण कर. मामीच्या बोलण्याने अनिकेत भानावर येतो आणि जेवण करायला लागतो. आरोहीला थोडं अवघडल्यासारखं होतं, पण आई तिच्या हातावर हात ठेवत म्हणतात, घाबरू नकोस, हे तुझंच घर आहे. आरोहीला खूप बरं वाटतं. सगळ्यांसोबत जेवण करत असताना ती मनात विचार करते, घरी मी आणि पप्पा जेवण करायचे, आज एवढ्या लोकांसोबत जेवण करून किती मस्त वाटत आहे ना. नाहीतर कधी कधी मी एकटीच करायचे. पप्पा डॉक्टर असल्यामुळे कधी यायचे जायचे मलाच कळत नव्हते. तिच्या पप्पांनी अनिकेतच्या पप्पांची हॉस्पिटलसाठी मदत केलेली असते, म्हणून त्या दोघांनी मिळून अनिकेतचे आणि आरोहीचे लग्न ठरवले होते. मामी आरोहीला घेऊन दुसऱ्या रूममध्ये जाते आणि त्या दोघं सोबतच झोपतात. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असते. मामी आरोहीला लवकरच उठवते आणि आरोही तिचं आवरत असते. छान अशी साडी नेसून ती येते आणि विचार करत थांबते, किचनमध्ये जाऊ की नको जाऊ, कारण आरोहीला काहीच बनवता येत नव्हतं. काहीतरी विचार करून ती किचनमध्ये जाते. तिथे अनिकेतची आई तिच्याजवळ येते. बाळा, तू इथे किचनमध्ये काय करते? तिकडे जाऊन बस, आता पूजा होईलच सुरू. पूजा सुरू होते. दोघेही मनापासून पूजा करत असतात. पूजा निर्विघ्नपणे पार पडते. सगळ्यांचे आशीर्वाद घेतात आणि जेवण करून सगळे बसलेले असतात. अनिकेतची आई अनिकेत आणि आरोहीकडे पाहत म्हणते, आता एकच काम राहिलं. अनिकेत नाराजीने विचारतो, कोणतं? अरे आपल्या कुलदैवतचं दर्शन घ्यायचं राहिलं आहे. आई प्लीज, आता काहीही नको, लग्नाच्या गडबडीत माझ्या कामांकडे खूप दुर्लक्ष झालं आहे. अरे लग्न झाल्यानंतर सगळेच दर्शन घेतात, ते दोघांसाठी चांगलं असतं. बरं येईल मी. एवढं बोलून रूममध्ये निघून जातो. आज पण आरोही दुसऱ्या रूममध्येच झोपते. दुसऱ्या दिवशी कुलदैवतला जाऊन दर्शन घेतात. दर्शन छान होते आणि ते घरी येतात. थोडा वेळ सगळे आराम करतात. आरोहीला भीती पण वाटत होती, कारण तिला आजपासून अनिकेतच्या बेडरूममध्ये झोपायचं असतं म्हणून घाबरलेली असते.
आणि तिला त्यांचं भांडण आठवतं आणि ती उठून बसते आणि विचार करते, देवा आमचं कसं होईल, आम्ही कसं संसार करणार आहोत तुलाच माहिती. ती थोड्या वेळाने अनिकेतच्या बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये येताच बघते तर बेडरूम सजवलेलं असतं. तिला समजले होते बेडरूम का सजवली आहे ते. मनातून खूप घाबरलेली असते. तोच दरवाजा ओपन करत अनिकेत आत येतो. त्याला बघून आरोहीला अजून घाबरल्यासारखं होतं. अनिकेत काहीच न बोलता वॉशरूममध्ये निघून जातो. लग्न झाल्यापासून दोघंही एकमेकांसोबत बोललेले नव्हते. ती तिच्या हृदयावर हात ठेवते आणि म्हणते, मी का घाबरते आहे एवढी? ती स्वतःला सावरून बेडवर बसते आणि तिचा मोबाईल पाहते. तोच अनिकेत फ्रेश होऊन बाहेर येतो आणि तिला म्हणतो, तू सोफ्यावर झोप, बेड माझा आहे तर मी बेडवर झोपेल, पण मला सोफ्यावर झोप येत नाही, मी इथेच बेडवर झोपते. अनिकेत तिच्याकडे रागाने बघत म्हणतो, हे बघ रात्र झाली आहे, प्लीज सोफ्यावर जाऊन झोप. सोफा लहान आहे, नाहीतर मीच जाऊन झोपलो असतो. आरोही गुपचूप उठून सोफ्यावर झोपायला जाते आणि सोफ्यावर पडल्या पडल्या ती झोपून जाते. अनिकेतच्या मोबाईलला मेसेजवर मेसेज येत असतात. मेसेज कोणाचे आहे हे पाहण्यासाठी अनिकेत मोबाईल बघतो तर रोहिणीचे मेसेज असतात. अनिकेत, तुम्ही दोघं वेगवेगळे झोपला आहात ना? अनिकेत तिच्या एक एक मेसेजला रिप्लाय करत असतो. त्याचं लक्ष आरोहीकडे जातं. झोपलेली असताना किती निरागस दिसते ही, नाहीतर जेव्हा जागी असते तेव्हा नुसती भांडण करत असते. तो तिला पाहत झोपून जातो. सकाळी अनिकेतला लवकर उठायची सवय असते म्हणून तो उठून रूममध्ये फेऱ्या मारत असतो आणि आरोहीकडे पाहत असतो. तोच तिला जाग येते. मस्त आळस देऊन उठते. तिला तसं बघून अनिकेतला हसू येतं, पण तो दाखवत नाही आणि मोबाईल घेऊन पाहत बसतो. तो आंघोळीला जायला उठतो त्याआधीच आरोही पळत बाथरूममध्ये जाते. तिला जाताना बघून अनिकेतला राग येतो. तो मनातच विचार करत म्हणतो, तू ये बाहेर, मग मी बघतो तुला. आणि तिची वाट पाहत बाहेर उभा राहतो. आरोही आंघोळ करून बाहेर येते आणि अनिकेत तिला बघून फ्लॅट होतो. स्काय ब्ल्यू कलरची साडीमध्ये ती खूप सुंदर दिसत असते. तो तिला पाहतच उभा राहतो. आरोहीला समजतं तो तिच्याकडे एकटक पाहत आहे. तिला लाजल्यासारखं होतं. ती पटकन तिचं आवरून खाली निघून जाते. खाली येते तर हॉलमध्ये अनिकेतचे बाबा रवींद्र महाजन पेपर वाचत असतात. आई आणि राधाबाईचा किचनमधून बोलण्याचा आवाज येत होता. ती पण किचनमध्ये जाते आणि आईला आवाज देते. आई तिला विचारते, बाळा रात्री झोप झाली ना? ती मान हलवून हो म्हणते. आई तिला म्हणतात, तुला स्वीटमध्ये जे बनवता येत असेल ते बनव आणि काही लागलं तर राधाबाईंना विचार, मी आलेच. एवढं बोलून आई बाहेर निघून जातात. राधाबाई आरोहीला सगळं सामान सांगतात कुठे काय आहे ते. आई राधाबाईला आवाज देतात, अगं बाहेर येतेस का? राधाबाई पण किचनमधून बाहेर निघून जातात. त्यामुळे आरोहीचं काम अजूनच सोपं होतं. ती पटकन मोबाईल काढते आणि शिरा कसा बनवता त्याची रेसिपी सर्च करते आणि बघून शिरा बनवायला घेते. ती मस्त शिरा बनवते. आरोही शिऱ्याचा वास घेत म्हणते, वास तर मस्त येतोय, पण टेस्टला कसा झाला असेल काय माहिती. आरोही घाबरू नकोस, वास छान येतोय म्हणजे शिरा चांगला झाला असेल. ती सगळं आवरून शिरा घेऊन डायनिंग टेबलजवळ येते. अनिकेत पण आलेला असतो. आई आरोहीला म्हणतात, शिरा वाढ.
तुझ्या नवऱ्याला, तोच सांगेल कसा झाला आहे ते. शिऱ्याचा बाऊल ती अनिकेतला देते. अनिकेत नाराजीने शिऱ्याचा एक घास घेतो. सगळे त्याच्याकडे पाहतात की तो काय बोलणार आहे. अनिकेत आरोहीकडे पाहतो आणि तिला विचारतो, शिरा एवढाच आहे का? आरोही त्याला म्हणते, आहे अजून, थांबा मी घेऊन येते. आणि ती राहिलेला शिरा घेऊन येते. आरोही येताच अनिकेत म्हणतो, हा शिरा फेकून द्या. तो असं बोलल्यामुळे तिला त्याचा राग येतो. आई अनिकेतला रागावत म्हणतात, अनिकेत नीट बोल, असं काय बोलतोय? अगं आई, हिने साखरऐवजी शिऱ्यात मीठ घातलं आहे, सगळा शिरा खारट बनला आहे. त्याचं बोलणं ऐकून आरोही रडायला लागते. आई तिला समजावत असतात, बाळा रडू नकोस. तोच आईला आठवतं, अरे चुकी माझीच आहे, मी चुकून साखरेच्या डब्यात मीठ काढले होते, म्हटलं नंतर डबे चेंज करेल, पण मी विसरून गेली, चुकी माझी आहे. आई, चुकी तुझी आहे, पण साखर आणि मीठ यात किती फरक असतो हिला कळायला नको? अनिकेत तिच्याकडे पाहत बोलतो. त्याचं बोलणं ऐकून आरोही अजून रडायला लागते. तोच बाबा येतात आणि तिला समजावतात, आरू बाळा रडू नकोस, अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात. बाबा तिची बाजू घेत असतात हे बघून अनिकेत म्हणतो, माझी कधी बाजू नाही घेतली आणि ही काल आलेली हिच्याबद्दल बरी आपुलकी येत आहे. अनिकेत सोड, काय विचार करतोय तू? आई चल मी निघतो. आणि तो निघून जातो. आई अनिकेतची काळजी करत म्हणते, अनुने आज काहीच खाल्ले नाही, मी पटकन डबा करून देते, तुम्ही घेऊन जा. अगं आज मी तिकडे जाणार नाहीये पण. आई बिचारा नाराज होतात. आरोही आईजवळ जाते आणि आईला म्हणते, माझ्यामुळे ते काही न खाता गेले ना, मी त्यांचा टिफिन घेऊन जाईल. तिचं बोलणं ऐकून आईला खूप आनंद झाला. आई मस्त त्याच्या आवडीची भेंडीची भाजी आणि पोळी बनवतात. आरोही फक्त आईचं निरीक्षण करत असते आणि घाबरत आईला म्हणते, आई मला स्वयंपाक बनवता येत नाही. तिचं बोलणं ऐकून आईला हसू येतं. ती विचारते, आई तुम्ही का हसताय? आई म्हणतात, तुझ्या प्रामाणिकपणामुळे. तू किती सहज सांगितले तुला काहीच येत नाही, पण काळजी करू नकोस, मी आहे ना, मी शिकवेल तुला सगळं. आईचं बोलणं ऐकून ती आईला मिठी मारते आणि thank you म्हणते. अशाच गप्पा मारत टिफिन तयार होतो. आई टिफिन पॅक करून आरोहीला देतात. आरोही टिफिन घेते आणि निघत असते की आई तिला म्हणतात, अगं मी ड्रायव्हरला सांगते, तू त्याच्यासोबत जा. आरोही कारमध्ये बसते. थोड्या वेळात ती हॉस्पिटलजवळ पोहोचते. हॉस्पिटल खूप मोठं असतं. बाहेर उभं राहून विचार करत असते, आता एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कुठे शोधू त्या खडूसला? आणि विचार करत आत येते. ती आजीला घेऊन आली होती आणि एका सिस्टरसोबत तिचं भांडण झालं होतं. ती सिस्टर समोरच उभी असलेली तिला दिसली. ती सिस्टर तिच्याजवळ येते आणि तिला विचारू लागली, आज कोणत्या पेशंटला घेऊन आली आहे? आरोही तिला म्हणते, नाही कुणालाच नाही, मला डॉक्टर अनिकेतला भेटायचं आहे. सिस्टरला वेगळं वाटतं, ही आज पण सरांशी भांडण करणार की काय? पण हिला डायरेक्ट सरांना का भेटायचं आहे? सर आता बिझी आहे. आरोही तिला म्हणते, तुम्ही सांगा आरोही आली आहे. अहो पण तुम्हाला का भेटायचं आहे त्यांना? त्यांच्या घरून जेवणाचा डबा घेऊन आली आहे. प्लीज तुम्ही मला सांगाल का त्यांची केबिन कुठे आहे? आरोही थोड्या मोठ्या आवाजात सिस्टरसोबत बोलते.
सिस्टर तिला म्हणते, तुम्ही हळू बोला, मी घेऊन जाते तुम्हाला, चला माझ्या मागे. आरोही तिच्या मागे जाते. सिस्टर केबिनमध्ये जाते. सर, तुमच्या घरून टिफिन घेऊन आरोही आले आहेत. अनिकेत सिस्टरला म्हणतो, टिफिन घेऊन बाहेर ठेवा, मी बिझी आहे. सिस्टर बाहेर येते आणि आरोहीला सांगते, टिफिन तिथे ठेवा, सर आता कामात आहे, ते नंतर घेतील टिफिन. आरोही तिथे टिफिन ठेवून निघून जाते. घरी येऊन फ्रेश होते आणि थोडा वेळ स्टडी करते. आज सकाळी अनिकेत नाराज होऊन ऑफिसमध्ये गेला असतो म्हणून आईने त्याच्या आवडीची रसमलाई बनवलेली असते. आरोही किचनमध्ये येत आईला म्हणते, आई रसमलाईचा खूप छान वास येत आहे. आई तिला म्हणतात, माझं एक काम करशील? आई सांगा ना, मी नक्की करेल. हे बाऊल घेऊन तुझ्या बाबांना देऊन येतेस का? त्यांना रसमलाई खूप आवडते. त्यात काय आई, द्या मी देऊन येते. ती बाऊल घेऊन जात असते आणि तिचा पाय साडीत अडकतो आणि ती पडत असते की तिच्या हातातली बाऊलमधील रसमलाई अनिकेतच्या चेहऱ्यावर पडते. ती स्वतःला सावरत नीट उभी राहते आणि समोर बघते तर अनिकेतच्या अंगावर रसमलाई बघून तिला हसू येतं, पण ती ओठ दाबून शांत उभी असते. अनिकेत जोरात ओरडतो, तुला नीट बघून चालता पण येत नाही का? त्याच्या आवाजाने आई पाहायला येतात, काय झाले? ती घाबरून त्याला सॉरी म्हणते, अहो सॉरी, माझा साडीत पाय अडकला आणि रसमलाई तुमच्या अंगावर पडली. आई पण आरोहीची बाजू घेत म्हणतात, हो अरे तिला अजून साडीची सवय नाही आहे ना, म्हणून चालायला प्रॉब्लेम होतो, पण तिला होईल हळूहळू सवय. बरं जाऊ दे, तू रूममध्ये जा आणि हे सगळं क्लीन करून घे. आरोही तू पण जा, त्याला मदत कर. अनिकेत रागात रूममध्ये येतो. आरोहीला रूममध्ये जायचं नसतं, पण आता आईनेच सांगितलं म्हटल्यावर जावं तर लागेल म्हणून ती मुकाट्याने त्याच्या मागे जाते. रूममध्ये येताच ती मोबाईल पाहत बसली आणि मध्ये मध्ये अनिकेतकडे बघून त्याला हसत होती. अनिकेतला तिचा अजून राग येत होता. हिच्या हसण्यावरून वाटत आहे हिने हे सगळं मुद्दाम केलं आहे. तो मनात म्हणतो, थांब तुला तर मी आता बघतो. आता मोबाईल बघणार आहेस का फक्त? ती त्याच्याकडे पाहत म्हणते, मग काय करू? रसमलाईने माझी अंघोळ केलीस ना, मग आता पाण्याने पण माझी अंघोळ घाल. त्याचं बोलणं ऐकून तिचं हसू पळून गेलं. ती मनातच विचार करायला लागली, आता खरंच याची आंघोळ घालावी लागेल का? तिला विचार करताना बघून तो तिला आवाज देत म्हटला, आता येतेस ना की बोलवू माझ्या आईला? आरोही त्याला घाबरत म्हणते, का तुम्ही एवढे मोठे झाले, तुम्हाला तुमच्या हाताने अंघोळ नाही करता येत का? अनिकेत मुद्दाम आई म्हणतो तशी पळत जाऊन त्याला सॉरी म्हणते आणि चला बाथरूममध्ये म्हणते. तिला घाबरलेलं बघून त्याला हसू येतं. पुढील भागात बघूया आरोही अनिकेतची कशी आंघोळ घालून देते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.